प्रकाश धुमाळ प्रभाग क्रमांक चार मधून सर्वसाधारण मधून उमेदवार म्हणून उभा आहे या निवडणुकीसाठी माझ्याबरोबर माझ्या सहकारी सो so, मनीष कुमारी मनीषा साळुंके या महिला प्रभागानं उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णदाय पाटील उभे आहेत एकूण या प्रभागामध्ये काम करत असताना प्रचारप्रेमी मध्ये लोकांशी संपर्क साधत असताना लोकांचा इथं अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे कारण गेले नऊ वर्षामध्ये ज्या प्रभागाची अशी अवस्था झालेली आहे की कुठल्याही प्रकारे नऊ वर्षामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये नगरसेवकाचा चेहरा होत नाही लोकांना आणि त्यामुळे लोकांचा आम्हाला इतका चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि संपूर्ण सातारा शहराबरोबर या प्रभागामध्ये जर विचार केला तर लोकांना बदल हवा आहे आणि तो निश्चितच या प्रसंगी आपल्याला या निवडणुकीमध्ये शिवराय जय भीम मी मनीषा जगन्नाथ साळुंके प्रभाग चार मधून मला काँग्रेस पक्षाने ही उमेदवारी दिलेली आहे महिला राखीव या प्रभागामधून मी लढत करत आहे मला सांगायला एक अत्यंत खेदाची बाब वाटते खंत वाटत या गोष्टीचं की मी मागील दोन वर्ष लोकसभेच्या वेळेस पण प्रचार करत होते विधानसभेच्या वेळेस पण प्रचार करत होते आणि आता माझी नगर परिषदेची निवडणूक येऊन राहिलेली आहे तेच प्रश्न तेच प्रश्न आणि उत्तर काय पण यावेळेस मला असं वाटतं की जर का आम्हाला ही संधी दिली आम्हाला जर का तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला तर आमच्या बरोबर आमच्या महाविकास आघाडीचं पॅनल एकत्र असल्यामुळे आमची ताकद वाढलेली आहे सौ सुवर्णताई पाटील हे आमच्या नगर अध्यक्ष उमेदवार आहेत तुतारीचे चिन्ह आहे माझे सहकारी विकास दादा धुमाळ आहेत तेही तुतारीवर आहे आणि मी पुरोगामी काँग्रेसच्या पंजाच्या चिन्हावरती उभी आहे मला एकच तळमळ वाटते की आम्हाला जर का तुम्ही बहुमतांनी विजय केला तर नक्कीच हे जे झालेलं आहे तुम्ही बघताय आपल्या प्रभागामध्ये आप फिरताना की मागील नऊ वर्ष काहीही विकास झालेला नाही आहे ना आपण प्रभागामध्ये आपण आता प्रचाराला सुरुवात केली आहे तर कशा पद्धतीने नागरिकांच्या समस्या आपल्याला पहिल्यांदा आम्हाला जेव्हा दरवाजा उघडला जातो तेव्हा आमचे चेहरे तर ओळखीचे आहेत आणि सामाजिक कार्य करताना आम्ही तळागाळात पोहोचलेलोच आहोत नवीन चेहरे तर नाहीच आहे ना� पण इतक्या समस्या है कि ये बगत असल मागे। ये उड़ा सुंदर आहे की रोड कॉन्क्रीट झालेला नाहीये तुम्ही बघत असाल मागे एवढ्या सुंदर बिल्डिंग आहेत इमारती आहे स्वयंभू आहेत पण रस्त्याचं बघितलं की अक्षरशः पुणे मुंबईवरून येणारे आमचे पाहुणे मित्रमंडळी जरी असेल तर आम्हाला लाज वाटते की तुमचा हा विकास नक्की काय आहे हा सातारा मराठ्यांची राजधानी म्हणतो आणि इथे काय आहे आम्हाला अभिमान आहे की आम्ही आम्ही सातारा जन्मलो इथे लहानाचे मोठे झालो पण स्वयं विकास झालेला आहे बघितलं तर कुपर कॉलनी तिकडे बघितलं तर भीमाबाई सारखी काही वस्ती आहेत की रस्ता दुर्गंधी कचरा पाणी हे न सुटलेले प्रश्न आहेत त्यामुळे आमची ही स्थळमळ आहे की जर का आम्हाला तुम्ही संधी दिली तर ह्याच्यावरती आम्ही नंबरही दिलाय मला वाटतं दादांनी आमचा नंबरही दिलेला आहे आमच्या जाहीर जाहीरनाम्यामध्ये आज तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे नेमक्या तुमच्या प्रभागातल्या कोण कोणत्या समस्या घेऊन तुम्ही आज निवडणुकीला सामोरे जाईल नगरपालिका निवडणूक नगर हो। हो ही सर्वसामान्य मतदारांच्या अपेक्षेसाठी मूलभूत गोष्टी मिळाव्या आणि एकूण प्रभागामध्ये फिरत असताना लोकांना साध्या मूलभूत रस्ता पाणी लाईट हे फार महत्वाचे विषय ते सुद्धा व्यवस्थित मिळत नाहीत दुसरी गोष्ट नगरपालिकेतनं जो उमेदवार निवडून येतो लोकांच्या मापक मापकाव्याशी संपर्कात राहो एखादा फोन केला तर लगेच आरोग्य सेवा त्याला उपलब्ध व्हावी पण गेल्या नऊ वर्षेमध्ये सदर बाजार प्रभागामधील सर्व नगरसेवक जे होते त्यांच्या आज सुद्धा लोकांना चेहरे आठवत नाहीत आणि म्हणून आम्ही एक विकासाचं विजयन घेऊन आम्ही नियोजन पद्धत विकास करणार आहोत संपूर्ण प्रभागामध्ये तुम्हाला निश्चितच आम्ही तर विजयी होणार आहे लोकांचा इतक्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद होत आहे आणि तुम्हाला सहा महिन्यामध्येच प्रभागामध्ये बदल झालेला दिसेल कारण आम्ही नियोजनपूर्वक काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आहोत आणि समाजाशी निगडीत आहोत आम्ही तला आज मी जिथे जाईल तिथे आमची कुठे ना कुठे ओळख आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलेला आम्ही वर्ग आहोत आणि सामाजिक कार्यकर्त्या म्हणून आम्हाला राजकारणापेक्षा समाजकारण करायचं त्यामुळे आम्हाला लोकांनी उचलून तुम्हाला दोन तारखेनंतरच्या निवडणुकीने निकाला दिवशी तुम्हाला हे सर्व म्हणताय की लोकांचे विषय समस्या नेमक्या लोकांचे विषय आणि समस्या काय आहे आज तुम्ही लोकांच्या घरोघरी जाताय तुम्ही तुमचा प्रचार करताय तुम्ही लोक तुम्हाला त्यांच्या समस्या सांगत असतील नेमक्या काय समस्या आणि काय विषय ट्रस्ट आणि कसा बदल घडवणार नाही बघा नियोजनपूर्वक जर एखादा विकास काम करायचं म्हणलं तर खूप सोपं असतं आज मूलभूत गोष्टी म्हणजे बघा भीम आंबेडकर सारखी आहे ती उद्या डेव्हलपमेंटसाठी त्या इमारती बांधून सुद्धा तिथं पाणी नाहीये लाईट नाहीये नळ नाहीये ती आमचं म्हणणं आहे की जर आम्हाला त्या लोकांनी मतदान केलं ना आम्ही विजय होणारच आहे त्यानंतर आम्ही रिडेव्हलपमेंट म्हणजे ती सोसायटी इतक्या चांगल्या प्रकारची आम्ही उभी करणार आहोत ती इमारत पाडून आम्ही महाराष्ट्र शासनाला पाठपुराव करून ती इमारत चांगल्या प्रकारे बांधून त्यांना वन बीएचके टाईप मध्ये जास्त क्षेत्रफळाचे आम्ही फ्लॅट्स देणार आहोत आणि तो प्रभाग वाढत असताना तिथं शैक्षणिक विद्यार्थी वर्ग उच्च शिक्षित व्हावा त्यासाठी एक चांगल्या प्रकारे तिथे उपलब्ध करून देणार आहोत दे त्याचबरोबर सर्वसामान्य कुपर कॉलनी असेल कांगा कॉलनी असेल उत्तेग नगर असेल इथल्या लोकांच्या अपेक्षा की आम्हाला रस्ता चांगला मिळावा रोज घंटागाडी व्यवस्थित दारात यावी कचऱ्याची व्यवस्था बिल्लट व्हावी हो आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांचं नियोजन करा आज नऊ वर्षामध्ये लोकांची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर खूप भयानक आहे त्यांना संपर्क साधता येत नाही फोन केला तर नगर चोख उचलत नाही लाईटसाठी नगरपालिकेचा संपर्क झाला की आज येतो उद्या येतो घेतलं जात नाही आम्हाला फोन करताच चोवीस तासाच्या आत ज्या काही त्रुटी आहेत जातील आमच्या फोन नंबर आमच्या जाहीरनाम्यावर इलेक्शन निवडणूक हा जे विजयाचा भाग असतो बाय बायचा एखादा टक्का आम्हाला नाही अपयश आलं तरी सुद्धा आम्ही पुढील पाच वर्ष काम करत राहणार आहोत कधीही लोक आम्हाला संपर्क करू शकतात चोवीस तासामध्ये कुठल्याही सेवेसाठी आमच्याशी संपर्क आम्ही त्यांना मदत करणार काय तुम्ही तुमच्या प्रभागातल्या मतदार राजाला कशा प्रकारे आवाहन करता आव्हान करण्यापेक्षा मागील तेरा वर्ष मी जे समाजसेवा करते त्याच्यामध्ये महिला वर्ग असू दे पुरुष वर्ग असू दे आणि एक महिला उमेदवार म्हणून नक्कीच सगळ्या महिला माझ्याजवळ जोडलेल्या गेलेल्या आहेत माझ्या प्रभागामध्ये लक्ष्मी टेकडी सारखा सुद्धा भाग येतो भीमाबाई आंबेडकर सारखा येतो आणि उच्चभ्रू वस्ती कुपर कॉलनी पण येते पण असं नाही आहे की समस्या सगळ्यांना आहे कारण काही झालेलंच नाही मागच्या नऊ वर्षामध्ये इकडचं सगळ्यात महत्वाचा म्हणजे शिक्षणाचा मुद्दा जो आहे की एक पालक वर्ग, एक महिला पालकांचा असा आहे की वाढलेली फी जी आहे म्हणजे मागील तीन वर्षामध्ये सातत्याने मला त्याच्यावरती काम करायला मिळालं मी कुठलं आश्वासन देत नाहीये किंवा सांगत नाही जे करते त्याच्याबद्दल मी हे बोलते की सगळ्या माझ्या मैत्रिणींनी जेवढ्या माझ्या प्रभागात असं नाही पूर्ण सातारा मी नुसतं प्रभाग प्रभाग करत नाही कुठलंही काम असू दे आता माझ्या बरोबर आमच्या पुरोगामी काँग्रेसचे श्रीकांत कांबळे आहेत आमच्या शहर अध्यक्ष आहेत यांनी सातत्याने पुढाकार घेऊन आम्ही एकजुटीने किंवा महाविकास आघाडीचे आमच्या पदकारे साठी फी साठी आम्ही पहिले डोनेशन जे वाढलेलं आहे की पालकांना डोनेशनचा जो बोजा पडतोय त्याच्यावरती आम्ही एक प्रतिबंध करणार आहे पालिकेची निवडणूक झाल्यानंतर आम्ही एक मोठा त्याच्यावरती मोर्चा आंदोलन करणार आहे दुसरी गोष्ट म्हणजे की शाळा स्टेशनरीच्या नावाखाली जे बोजा टाकतात त्याच्यावरती आम्ही काम केलेलं आहे सातत्याने जिल्हा परिषदेचे अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांना जाऊन आम्ही अगदी वेठीस धरून कामं मार्गी लावलेली आहेत कामं झालेली आहेत त्यामुळे पालक महिला वर्ग माझ्यावरती अत्यंत प्रेम करता त्यांना माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि मी ज्या वरती माझ्याही सगळ्यांवरती विश्वास आहे दुसरा मुद्दा म्हणजे सिटी बसचा सिटी बस अक्षरशः ट्रान्सपोर्टेशन बाहेरून येणारी माणसं तुम्ही बघा आज ट्रान्सपोर्टेशनची काय अवस्था आहे अतिशय आहे त्याच्यामुळे सिटी बस होणं हे पण गरजेचं आहे शिवाय स्वच्छता मी स्वतः उन्हाळ्यामध्ये म्हणजे आता पाण्या स्वच्छता गृह दिलेली आहेत नळ आहे पण पाणी नाहीये मी वारंवार ट्रँकर लक्ष्मी टेकडीला मी वारंवार ट्रँकर पाठवते मल मला असं वाटतं की जर का आम्हाला संधी दिली तर आधीच आम्ही काम करतोय काम करत नाही किंवा आश्वासन नाहीये नाही असं नाही मी करेल केलेलंच आहे तुम्हाला सगळ्यांना सुद्धा माहिती मी काम करते आणि नक्कीच जर का मला सर्व नागरिकांच्या समस्या झाल्या आपण समस्या सोडून दुसऱ्या नागरिकांसाठी उपाययोजना काय करत तसं बघायला गेलं तर प्रभागामध्ये सिनियर सिटीजन आहे कुपर कॉलनीमध्ये बरेच आता ह्या पूर्ण जिल्ह्याचा विकास म्हटला तर इथे तरुण वर्ग किंवा पिढी कोणी राहत नाही कुटुंब तुटलेली आहे आश्वासनं लोकसभेला दिली विधानसभेला दिले मी फिरताना तेच होत कशा पद्धतीने इलेक्शन होतं वोट चोरी कशी होती हेही तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे आता आम्हाला जर का म्हणजे तुम्ही दिली संधी तर हे सगळे जे आहे तुमचे प्रश्न हे जागेवर सोडवणार आहे दादांनी तर त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे माझा मोबाईल नंबर तर मी अगदी घोषित केलेला आहे त्याच्यामुळे मला वाटत नाही की काही कुठे कोणाची अडचण आम्ही त्याच्यामध्ये कधी सोडव की वचनबद्ध होता आम्ही ह्या गोष्टीसाठी आणि आम्ही म्हणून उतरलेला आहोत ग्राउंड वर काम करणारी माणसं होतात मॅडम रस्ते होतच राहतात पण महिलांसाठी आपण रोजगारासाठी काय करणार महिलांच्या रोजगारासाठी आता बरेच बचत गट माझ्याकडे जोडलेले आहेत स्वतः मी आता काही अशा बँका आहेत एसबीआय आहेत त्यांच्याकडून आम्ही काही शिबिरं घेतली त्याच्यामध्ये पेपर मेकिंग आहेत त्याच्यामध्ये मला वाटतं ब्युटी पार्लरचे कोर्सेस आहेत अशा आहेत की जेणेकरून महिला स्वावलंबी व्हाव्या आणि तरी सुद्धा जे जिल्हा परिषद असू दे किंवा नगरपालिकेमधून आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे की, की, की जेणेकरून इथे काही त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हावा याच्यासाठी त्यांनी आम्हाला काही महिलांसाठी एक निधी किंवा जो काय मला भविष्यामध्ये निधी मिळेल किंवा काय मिळेल त्याचा नक्कीच मी वापर माझ्या महिला वर्गासाठी करणार आहे